नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण एक छोटीशी पर्स तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक छोटासा कपड्याचा पीस घेतलेला आहे. त्याची उंची 12 इंच आणि रुंदी 17 इंच घेतली. त्याच मापाचे आपण एक अस्तर कट केलेले आहे. त्याच मापाची गोणीसुद्धा कट करून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण कापडाची सुलट बाजू खाली करून घ्यायची, त्याच्यावर कट केलेली गोणी मध्ये अंथरायची आणि त्यानंतर त्याच्यावर अस्तर घालायचं आणि हे तिन्ही पीस आपण जॉईंट करून घेऊयात. अशी चारही बाजूने मी शिलाई मारून घेत आहे. व्यवस्थित कपड्यावर हात फिरवून शिलाई मारायची, म्हणजे कुठे सुरकुत्या पडत नाहीत. हे बघा, मी चारही बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे आणि बाजूचं उरलेलं गोणी आणि अस्तरचं कापड आपण कट करून घेणार आहोत. घेतानाच अस्तर थोडंसं एक्स्ट्रा घ्यावं, म्हणजे तिन्ही पीस आपले छान जॉईंट होतात, कुठे कमी जास्त होत नाही. हा बेस आपला तयार झालेला आहे. आता आपण हँडल तयार करून घेऊयात. हँडलसाठी मी 3 इंच रुंदी आणि लांबीला 11 इंच असं कापड कट करून घेतलेलं आहे आणि गोणीसुद्धा तेवढ्याच मापाची कट करून घेतलेली आहे. आधी कपड्याचा पीस घेऊन त्याच्यावर गोणीमध्ये ठेवून हे पहा, एकावर एक असे दुमडून आपण हँडल तयार करून घेऊयात. हे पहा, मी असे 2 हँडल तयार करून घेतले. आता आपण कापडाचा तयार केलेला बेस घेऊन एकावर एक अंथरून घेऊयात आणि त्याचा मध्यभाग काढूया. हा पहा, त्याचा मध्यभाग काढलेला आहे. मध्यभागाच्या एका बाजूने 2 सेंटीमीटर आणि दुसऱ्या बाजूने 2 सेंटीमीटर असे आपण मार्क करून घेतले. मार्क केलेल्या जागेवर हँडल ठेवून असे आपण अटॅच करून घेऊयात त्याला. इथे तुम्ही डबल शिलाई मारून घ्या, म्हणजे शिलाई पक्की होईल. आता पर्सला लावण्यासाठी मी छोटेसे 2 कपड्याचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. त्याची लांबी 12 इंच आणि रुंदी 3 इंच आहे. हे पहा, इथे अशी पट्टी आपण लावून घेणार आहोत. मी इथे चेन लावत नाही. ही पर्स गिरायकाने बिना चेनीची शिवायला सांगितलेली आहे.
अशी पट्टी लावून झाली की पर्स अशी दुमडून घेऊन इथे दाबटीप मारावी. दाबटीप मारून झाली की पर्स अशी उलटी करून ही पट्टी अशी दुमडून घ्यावी आणि त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. हे बघा, दोन्ही बाजूने माझे हँडल तयार करून झालेले आहेत आणि पर्स अशी एकावर एक दुमडून घेऊन दोन्ही बाजूला कॉर्नर शिवून घेऊयात. हे बघा, अशा दोन्ही बाजूला टिपा मारून घेणार आहोत. याचं फिनिशिंग छान यावं म्हणून छोटी कपड्याची पट्टी इथे आपण लावून घेणार आहोत. हे पहा, अशा या पद्धतीने छोटी उरलेल्या अस्तरच्या कापडाची पट्टी आपण लावून घेणार आहोत, म्हणजे फिनिशिंग छान येते. हे बघा, या बाजूने असं दुमडून अशी टिप मारून घेणार आहोत. दोन्ही बाजूने मी असे हे अस्तरचे कापड लावलेले आहे. हे पहा, असे आपले तयार झालेले आहे. फिनिशिंग छान दिसत आहे. आता कॉर्नर आपण शिलाईपासून 1.5 इंच आणि इथून 1.5 इंच असा कॉर्नर तयार करणार आहोत. या बाजूने आणि त्या बाजूने असे दोन्ही बाजूने आपण 1.5-1.5 इंचाचा कॉर्नर कट करून घेणार आहोत. हे पहा, आता आपले दोन्ही बाजूने कॉर्नर कट करून झालेले आहेत. कट केलेला कॉर्नर असा ओपन करून घेऊन हे पहा, अशी आपण शिलाई मारून घेऊयात. दोन्ही बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता त्याच्यावर छोटासा अस्तरचा तुकडा कट करून मगाशी केलं त्याप्रमाणे ही अशी शिलाई मारून घेऊयात, म्हणजे पर्स फिनिशिंग छान येतं. आतून धागे दोरे काही निघत नाहीत. हे पहा, या पद्धतीने.
तुम्ही या पर्सला चेन किंवा वेलक्रोसुद्धा लावू शकता. मला गिरायकाने अशी साधीच पर्स तयार करायला सांगितलेली होती, त्यामुळे मी वेलक्रोसुद्धा याला लावलेला नाही. तुम्हाला ही छोटीशी पर्स आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी अशाच छोट्याशा पर्सला चेन लावून दाखवेन. चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.